माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी हे ब्रीद वाक्य फक्त भिंतीवर राहिले असून लहान मुलाच्या आरोग्याची खेळ ग्रामीण भागात चालू आहे. जानेफळपासून जवळच असलेले पारडी येथे अंगणवाडी परिसरात लहान मुलाशी आरोग्याचा खेळ चालू आहे. तरी प्रशासन व अधिकारी यांच्याकडे लक्ष देण्याची गरज असून लहान मुलाचे आरोग्य धोक्यात आले आहे. संबंधित विभागांना लवकरात लवकर लक्ष देण्याची गरज आहे. जनतेची मागणी होत आहे, परंतु ग्रामीण भाग म्हणलं की ना ग्रामीण भाग म्हणलं की प्रशासकीय अधिकारी व संबंधित अधिकारी अंगणवाडी व इतर शासकीय फेरफटका सुद्धा मारत नाही, ही एक गंभीर बाब आहे.
आज कोठी पारडी गट ग्रामपंचायतीचे या वतीनं मी सदस्य हो, कारण की आमच्या गावामध्ये अंगणवाडी हे म्हणजे भरपूर पाण्याखाली डुबलेली आहे. तरी प्रशासन दूर करते त्याच्यावर निष्फळ म्हणजे असे दर्जाचा काम म्हणजे अपुरं बी आहे आणि तिच्यात मुरुम नाही टाकला. त्याच्या संदर्भात मागासवर्गाचे लोक असो, इतर लोक, समाजाचे लेकरं शाळेत प्रवेश घेतच नाही, कारण की बऱ्याच ठिकाणी त्या अडचणी या लागल्या. आणि मीच माझ्या अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे तालुका अध्यक्ष या वतीने सांगतो, हे काम जर नाही लवकर लवकर केल्यास की मोठं मोठं संकटांना आम्ही याच्यात सहभागी होऊन काहीतरी पुढेकार करून आम्ही याचा बंदोबस्त लावण्याचा आम्ही करू शकतो.
अजून भटकं साथ थांबा. आगून केलं का आगून रे? अजून भटकं. वो मेरे दादी उसी वो ये बोलतो, ये दिख दिख.
वो शाना है, वो लुकड़ा नो. हाँ, <laughs> वो शाना है.